पंढरीला जायाच आलय माझ्या मणी ग पंढरीला जायाच आलय माझ्या मणी गो कोण येणार सांगा सारा ग कोण कोण येणार सांगा सारा जि पंढरीला जायाच आलय माझ्या मणी गोण कोण येणार सांगा सारा जिग पंढरपुरात पंढरपुरात माझे पिता निरुपत्यांचा आला या आता ना नाही म्हणतोय कुंक वाचा धनी ग नाही, नाही म्हणतोय कुंक वाचा धनी ग कोण येणार सांगा साऱ्या जणी ग पंढरीला जायाच आलय माझ्या मनी मा ग कोण येणार सांगा साऱ्या जणी ग पंढरपुरात रुक्मिणी नी आई निरुपतांचा आला या बाई पंढरपुरात रुक्मिणी नी आई निरुपतांचा आलाया बाई नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग कोण येणार सांगा साऱ्या जणी ग पंढरीला जायाच आलया माझ्या ग कोण कोण येणार सांगा ग पुंडलिक आहे माझा भाऊ नामदेव पारीच दर्शन घेऊ पुंडलिक आहे माझा भाऊ नामदेव पारीच दर्शन घेऊ नाही नाही म्हणतो कुंकवाचा वाचा धनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जणी ग पंढरीला जायाच आलया माझ्या मनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनीग चंद्रभागा माझी बहीण येता जाता पाय धुईन चंद्र भागा माझी बहीण येता जाता पाय धुईन नाही नाही म्हणतोय कुंक वाचा कोण कोण येणार सांगा साऱ्या जनीग पंढरीला जायाच आलय माझ्या मनी ग कोण येणार सांगा साऱ्या जणी एका जनार्धनी जा पंढरीला जाऊ रुक्मिणी आईला वाहू एका जनार्धनी जा पंढरीला जाऊ रुक्मिणी आई कुंकू वाहू बरोबर आहे कुंक वाचा धनी ग बरोबर आहे कुंक वाचा धनी ग कोण कोण येणार सांगा साऱ्या जनी ग पंढरीला जायाच आल या माझ्या मणी ग पंढरीला जायाच आलय माझ्या मणी ग कोण येणार सांगा साऱ्या जणी ग